नमस्कार मित्रांनो, अभंगवाणी दर शनिवारी या उपक्रमात मी रोहित दुलीचंद पाटील, इयत्ता चौथी, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खोकरपाट, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव. संत तुकारामाचा अभंग मी सादर करीत आहे. असकळ हे पार, सकळ हे पार, आम्हा तयाचे उपकार, आम्हा तयाचे उपकार, करिता पातकांची धुनी, करिता पातकांची धुनी, मोल न घेता साबणी, मोल न घेता साबणी, फुकाचे मजूर, फुकाचे मजूर, ओ जेव्हा गवीती बार, ओ जेव्हा गवीती बार, पार उतरून म्हणे तुका, पार उतरून म्हणे तुका, आम्ही आपण जाती नरका, आम्ही आपण जाती नरका.
आम्ही आपण जाती नरका, आम्ही आपण जाती नरका.
अर्थ मित्रांनो, आपल्या समाजात असे काही वाईट विचाराचे लोक असतात ज्यांना चांगल्या विचाराचे लोक, चांगली गोष्ट, एखाद्याची प्रगती असे काही चांगल्या चांगल्या घटना बघवत नाही. ते नेहमी अशा लोकांचे निंदक शत्रू असतात. ते कायम त्यांच्यावर जळतात, त्यांचे वाईट चिंततात, त्यांचे वाईट चिंततात. त्यांना कोणाचेही फायदा ही गो इत्यादी गोष्टी पावत नाही व ते दिवस रात्र ते मनोमनी ते मनोमनी जळत असतात. त्यांचे वाईट व्हावं, नाश व्हावा ह्या विचारात ते सतत वावरत असतात. संत तुकाराम महाराज म्हणतात की हे लोक आपल्या डोक्यावर डोक्या डोक्यावर सतत फुकटच्या भार वाहत आहे, ते मनोमनी जळत जात आहे. आपल्यावर अशाचे फार उपकार आहे, कारण ते आपल्या वाट्याचे काम स्वतः करत आहे स्वतः करत आहे. म्हणून मित्रांनो, शेवटी हे लोक नरकात जातात. बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान के, गोपाल कृष्ण भगवान के.
जय. जय. शिक्षक बाळा मराठी शाळा, शिक्षक बाळा मराठी शाळा. Twinkle twinkle little star, शाळा five star.
Kokpa शाळा five star,
Twinkle twinkle little star, शाळा फाईव्ह स्टार.
Kokpa शाळा फाईव्ह स्टार.
धन्यवाद.